केलेलं चिकन, त्याच्यामध्ये हळद, अंदाजे मीठ घालतीये.
अरे मला त्याचं कळालं.
अद्रक लसूण कुटून घेऊया. कांदा घाल, अद्रक लसूण, कोथिंबीर. घालून घेऊया. 10 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून देऊ. 10 मिनटं झालेले, आपलं पाणी गरम झाले. आपण हे पाणी याच्यात टाकून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून देऊ. गावरान चिकन असल्यामुळं जरा 5 सिटी होऊन देऊया आपण. थोडा आहे हा, तो एक वाटी घालतीये. 2 गुळा, थोडीशी हळद टाकायची चिमूटभर, जास्त मीठ घालून घेऊयाच पाण्यात. घालून घेऊया धना पावडर घेऊया. आता हे रेस्टला ठेवून आपण काय करू, ह्याच्यात तेल ओतून घेऊ आपण. आता याचे जास्त प्रेस करायचं नाही, असं कमी प्रेसमध्येच आपण वडे बनवून घेऊया. आणि हे अशा पद्धतीने तर गरम तेलामध्ये तळायचे छान. येसूर कसा वापरायचा? तर आपण पाणी गरम करून घेऊया एक ग्लासभर आणि मग घालूया आपण हे उकळलेलं पाणी. रेडी आपला येसूर मसाला. पातेलं गरम करून घेऊ आपण. तेल घालून घेऊया. लसूण, कांदा मसाला आणि लाल तिखट घालून घेऊया याच्यात.
ओलं खोबरं, खसखस, आलं, लसूण आणि कोथिंबीर हिरवं वाटण याच्यात घालून घेऊया. आपण खोबरं भाजलेलं नाही, आता हा मसाला छान भाजून घेऊया या तेलामध्ये.
त्यांनी काल सांगितलं म्हणे,
आता घालून घेऊ आपण हे चिकन.
हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणार. आता राज्य सरकारला जर आत्महत्याच करायची असेल तर त्यांची अपेक्षा करावी.
भाजपच्या नेत्यांनी आता सांगितलं की पहिली ते पाचवी भाषा आणण्याचा किंवा हिंदी आणण्याचा
याच्यात घालून घेऊ आता आपण हा येसूर.
आणि अशा प्रकारचं GR काढलाय आणि त्याच्यावर जी गोष्ट झालेली नाही त्याच्यावर जर कोण बोलण्यात काहीच अर्थ नाही. मराठी भाषा सक्तीची आहे तरी मुंबई तुटणार नाही, तोडली गेली जाणार नाही. परंतु त्या ठिकाणी आता प्रत्येक पक्ष एक भूमिका घेऊन त्या ठिकाणी पुढे जात असतो आणि त्याच्यामुळं सरकार सुद्धा मराठी भाषेच्या बाजूनेच आहे. मराठी भाषेच्यासाठी.
घटिया हरकत कर रहे हो। और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो, तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी।
लिंबाची फोड, कांदा, कोकणी वडे, राईस, चिकन.